मैं दो मिनट के लिए आपको रिक्वेस्ट करता हूँ, एक लास्ट वन मिनट के लिए यहाँ के जो ये जगह के ओनर है विकास पवार साहब, जिनकी वजह से आज ये कार्यक्रम हो रहा है, मैं इनको रिक्वेस्ट करता हूँ, विकास पवार साहेब थोडक्यात एका मिनिटात आपल्या मुलांना थोडंसं मार्गदर्शन करा आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला तयारी करूया.
Hello hello. अ, सर्वप्रथम आज अ, महापरिनिर्वाण दिनानिमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. सगळे विद्यार्थी फार उन्हातान्हामध्ये वैतागलेले आहेत, आम्हाला कल्पना आहे. दोन मिनिटामध्ये आपण जाऊया सर्व, जरा शांतता राखा. हा आजचा जो कार्यक्रम आहे, एक महत्त्वाची गोष्ट, आमचे राजाभाऊ भोसले चळवळीतले आमचे ज्येष्ठ नेते कविवर्य सतीश जीवर आहेत आणि आमचे मित्र अविनाश, रोहन, आपले सतीश जीवर, स्नेहाताई आणि आमच्या सोबतची फिनिक्स शिक्षण समितीची सर्व टीम. बाबासाहेब आंबेडकरांना दरवर्षी अभिवादन केलं जातं. आपण पाच डिसेंबरला रात्री, सहा डिसेंबरला, चौदा एप्रिलला करतो. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची जी ओळख आहे, सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचा अथांग महासागर. विद्यार्थी ज्या वेळेला ती श्रद्धांजली बाबासाहेबांना अर्पण करतात ना, ती खऱ्या अर्थाने समर्पित भावनेने केलेली किंवा समयोचित श्रद्धांजली आहे असं आम्ही समजतो. आणि म्हणून जोरे सरांच्या सहकार्याने आणि कल्पनेतून त्यांचं आणि माझं नेहमी बोलणं होत असतं की बाबासाहेब आंबेडकरांना सर्व श्रद्धांजली व्हावी, पण बाबासाहेब आंबेडकर या जगामध्ये सर्वोत्तम विद्यार्थी होते आणि सगळ्यात हुशार विद्यार्थी होते. तर अशा जगातल्या सगळ्यात हुशार विद्यार्थ्याला श्रद्धांजली वाहणार वाहण्यासाठी प्रत्येक शाळेतला विद्यार्थी ज्या वेळेला मेणबत्ती घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून शिक्षण घेण्याची शपथ घेईल आणि मी सुद्धा त्यांच्यासारखं स्कॉलर बनून चांगलं शिक्षण घेईल आणि आयुष्यामध्ये खूप प्रगती करेल, हे असं जातीपातीच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेला या भारतामधला प्रत्येक विद्यार्थी ठरवेल ती बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल असं आम्ही समजतो. आणि म्हणून या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, हे त्याच्या मागचं प्रयोजन आहे. आणि त्या दृष्टीने जोरे सर आणि त्यांची टीमने खूप चांगलं नियोजन केलं. त्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि उपस्थित सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि तुमची माफी पण मागतो विद्यार्थ्यांची की उन्हातान्हात मी बराच वेळ झाला बसला, आमच्या भाषणामुळे पुन्हा दोन मिनिटं उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो शिक्षकांची, पालकांची, आणि थांबतो आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी विनंती.
ओके.